श्रीराम शक्तीपीठ संस्थान चाकोरे गेल्या पाच वर्षापासून नाईस संकुल इंडस्ट्रीयल गाळे प्रकल्प सहकारी संस्थेतील हनुमान मंदिराच्या व्यवस्थापनाची जबाबदारी यशस्वीपणे पार पडत आहे. मंदिरातील दैनंदिन पूजाविधी, वार्षिक उत्सव आणि व्यवस्थापनाची जबाबदारी श्रीराम शक्तीपीठाकडेच आहे. मात्र सध्या मंदिर परिसरात सुरू झालेल्या बियर बारमुळे हा परिसर दूषित होत असल्याची तक्रार श्रीराम शक्तीपीठ संस्थाननं केली आहे. शासन नियमांनुसार मंदिरासारख्या धार्मिक स्थळांच्या पंच्याहत्तर मीटरच्या परिसरात मांसाहार किंवा बियर बार चालवण्यास बंदी आहे. तथापि नाईस संकुल इंडस्ट्रीयल अमेनिटीज गाळे प्रकल्प सहकारी संस्थेच्या गाळा मालकांनी त्रयस्थ व्यक्तींना गाळे भाड्यानं देऊन कोणतीही एनओसी न घेता बार चालवण्यास परवानगी दिली आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की नाईस संकुलमध्ये हनुमंतरायांचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या अनुषंगाने आम्ही पत्रकार परिषद घेऊन प्रत्येकापर प्रत्येकापर्यंत मेसेज पोहोचवला होता की जे काही बार आहे ते बार लवकरात लवकर बंद झालं पाहिजे, कारण अध्यात्माच्या मंदिराच्या ठिकाणी बार नको आहे. आणि जे काही क्रायटेरिया शासनाने ठरवून दिलेलं आहे पंच्याहत्तर मीटरच्या आत पंच्याहत्तर मीटरच्या आतच आहे, तर त्याच्या बाहेर असलं पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन काही संस्थांवर आणि नाईस संकुलवर काही आरोप केले होते. त्या आरोपाच्या प्रित्यर्थ आपण आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी जी काही तुमची दिशाभूल केली असेल, समाजाची दिशाभूल केली असेल, त्या दिशाभूल दिशाभुलावर मात कशी करता येईल त्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेऊन प्रत्येकापर्यंत मेसेज पोहोचवला आहे की आमच्या श्रीराम शक्तीपीठ संस्थान हे आज कार्यरत आहे. आत्तापर्यंत जे काही ऑडिट असेल, जे काही ठराव असतील, जे काही चेंज रिपोर्ट आहे अद्ययावत केलेले आहेत. त्याच अनुषंगाने आज आम्ही इथे पत्रकार परिषद घेतली आणि जे काही त्यांनी आरोप केले होते की आमच्याकडं खंडणीची मागणी झाली की तुमचे पेपर नाही आहे, तुमचे कंप्लिशन पूर्ण होणार नाही, म्हणून तुम्ही आम्हाला इतके इतके अमाऊंट द्या, आम्ही आम्ही तुमच्या जे काही कंप्लिशन आहे ते पूर्ण करू. परंतु त्याच्या तशी कुठल्याही पद्धतीची त्यांच्याकडे मागणी झालेली नाही. मुळातच ते दोन हजार बावीससाठी त्यांनी अलॉटमेंट मागितलेलं होतं, त्यांचं अलॉटमेंट दोन हजार तेवीससाठी झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना दोन हजार वीस साली काय झालं याची कल्पनाही नाही आहे. आणि जे काही फुटेज त्यांनी दाखवले असतील ते फुटेज आपल्याला माहिती आहे की कशाही पद्धतीने तयार करता येऊ शकत आहे आणि त्याच्यावर आपल्याला ते तुमच्यापर्यंत पोहोचवू पण शकत आहे. त्याच्यामुळे त्या फुटेजचा आणि आमचा काही संबंध नाही. जे काय आहे मी सगळं कागदपत्रांच्या शहानिशी तुमच्यापर्यंत हे मेसेज पोहोचवला आहे की श्रीराम शक्तीपीठ संस्थान असेल किंवा नाईस संकुल असेल हे अद्ययावत आहे. आत्तापर्यंत ज्यांच्याकडे जे काही डॉक्युमेंटेशन आहे ते कंप्लीट आहे आणि याची पुढे कारवाई म्हणून कलेक्टर साहेबांपर्यंत त्यांचं कारवाईसाठी पुढची प्रोसिजर पूर्ण झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये नाईस संकुलच्या माध्यमातून गाळा कसा रद्द करता येईल, लीज डीड कसं रद्द करण्यात येईल यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे आणि आपण ते करत आहोत.
तेवीसमध्ये आपल्याकडे ॲप्लिकेशन केलं की मला रेस्टॉरंट आणि बार चालू करायचं आहे. त्यांना आपण रिप्लाय दिला की बा ह्या प्रोजेक्टमध्ये ऑलरेडी आपण कॅन्टीन आणि वरती एकाला परवानगी दिलेली आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारची परवानगी आम्हाला देता येणार नाही, तुम्हाला ज्या उद्देशाने शॉप वाटप केलेला आहे तोच तुम्ही चालू करा.
कलेक्टरनी परवानगी दिली म्हणजे एन ओ सी पाहून दिली असेल ना?
मग तेच सांगतो तुम्हाला काय झालं की कोर्टामध्ये नाईसने रिजेक्ट केल्यानंतर त्यांनी डेप्युटी रजिस्ट्रारकडे गेले, कोऑपरेटिव्हकडे.
डेप्युटी रजिस्ट्रारने त्यांचा रिजेक्ट केलं, एक्साईजने रिजेक्ट केलं, त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांकडे गेले ते, कलेक्टर साहेबांनी रिजेक्ट केलं. आता हा रिजेक्शनचा जो विषय होता, नाईस पार्टी होती म्हणून नाईस मांडत होती ना बाजू, तर त्यांनी जेव्हा माननीय कमिशनर साहेब एक्साईजकडे ॲप्लिकेशन केलं तर नाईसला पार्टी केलंच नाही त्यांनी. त्यांनी वकील लावला आणि नाईसला पार्टी न करता, नाईसची कुठलीही बाजू न ऐकता कमिशनर जे आहेत एक्साईज कमिशनर मुंबई यांच्याकडून परमिशन परस्पर ऑर्डर घेतली आणि इथून लायसन आणून डायरेक्ट दुकान चालू केलं त्यांनी.